नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग का नटलेनी लाघवे, नटू जैसा न झकवे, तैसे गुणजात देखावे न होनिया. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौदा, ओवी क्रमांक दोनशे नव्वद. रंगभूमीवर काम करताना नट वेगवेगळ्या भूमिका पार पाडतो. कधी तो राजाचं सोंग घेतो तर कधी एखादा रंक म्हणून उभा राहतो. पण ही सोंग वठवताना तो स्वतःला विसरत नाही. या भूमिकांपेक्षा आपण वेगळे आहोत याचा त्याला विसर पडत नाही. आपण घेतलेलं सोंग म्हणजे आपण स्वतः नव्हे याचं नटाला भान असतं. आत्म्याची गोष्ट देखील अशीच असते. स्वतःच्या स्वरूपाविषयीची त्याची सत्यबुद्धी कायम असते. सत्व, रज आणि तम हे तीन गुण कर्माला कारण आहेत आणि आपण केवळ साक्षी आहोत याची त्याला जाणीव असते. आत्मा केवळ साक्षीत्वानं सर्व गुण पाहत असतो असा या ओवीचा भावार्थ आहे. त्रयोगुण स्वाभाविकपणे देहाच्या निमित्तानं होतात. ज्ञानाचं कारण सत्वगुण, लोभाचं कारण रजोगुण आणि अज्ञानाचं कारण तमोगुण. पण आत्मा या गुणांना वश न होता वेगळा राहू शकतो. तो अकर्ता असतो. आत्म्याचं हे स्वतंत्रपण ज्याला जाणता येतं त्यालाच गुणातीत किंवा तीन गुणांच्या पलीकडे असलेलं परमात्म्याचं स्वरूप प्राप्त होऊ शकतं असं गीता सांगते. गीतेतला हा तत्वविचार सोपा करून सांगावा म्हणून ज्ञानेश्वरांनी तुमच्या आमच्या परिचयाचे सुरेख दृष्टांत दिले आहेत. नाटकातल्या पात्रांचं सोंग घेऊन येणाऱ्या नटाचा दृष्टांत या ओवीमध्ये दिलेला आहे तो याच हेतूनं. नदीच्या काठावर उभा राहिलेला माणूस पाण्यात आपलं प्रतिबिंब पाहतो आणि लाटा हलू लागल्या की आपल्या प्रतिबिंबाचे अनेक तुकडे झालेले त्याला दिसतात. पण प्रतिबिंब मोडले तरी आपल्या मूळ स्वरूपाला धक्का लागत नाही याची त्या माणसाला पुरेपूर जाणीव असते. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असे तिन्ही ऋतू आकाशावर होतात आणि जातात, पण आकाश हे मात्र त्या ऋतूंपासून अलिप्त असते. तिन्ही गुण आपापल्या धर्माप्रमाणे हालचाली करीत असतात, पण आत्मस्वरूपाला त्यांचा धक्का लागत नाही. त्या गुणांचा निराश झाल्यावर जे काही बाकी राहतं तेच आत्म्याचं खरं स्वरूप असतं.
ज्या पुरुषाच्या हृदयामध्ये या ज्ञानाचा उदय होतो तोच पुरुष गुणातीत या उच्च स्थानाप्रत जाऊन पोहोचतो.